हे सर शुद्ध इकडे की इकडे पोरणी होत केला ह्यो म्हटलं नागच मध्ये आता यूज कर.
नाही, मला वेळ होतो मी तरी.
खोल नाहीत ना खाली?
नाही नाही.
पकडू का पकडता? काढायला लागणार.
ए, दगड काढतो का राहुल? दगड काढ.
सर हळू. नका तिथं हातावर.
मोठा आहे बरं का. राहुल, इकडे जरा, इकडे ये. तरी तू वर धर. थांब हं.
दगड काढ.
ती बरणी द्या बरणी.
ए, भरणी आणलीस काय?
ते घे राहुल्या, टोपण काढून खाली ठेव बरणी, खाली ठेव बरण्या. आणि एकदा व्हायचा मग परत. नाही, मी मारत नाही, करतोय मी. नाही होणार, एकदा झालाय माझा. कुठला ते त्याने बाहेरच काढा म्हणलेलं, ते बाहेरच काढा म्हणजे बाहेरच काढला. हा, माझा एकदा डाव झालाय हो, पाच सहा सालाने झाल्यात मला एकदा.
चावलेला काय?
होय होय.
कोणता चावलेला?
हा हा नाही नाही, इथं मळ्यात आहे, जाते की दहा मिनिटामध्ये.
काय अंधारात होता बाबा.
हां, बरं बरं बरं, चालतं. हां, बरं बरं.
आणि हा नाग साप आहे, विषारी साप आहे हा. आणि साईडला म्हणजे शेती आहे आणि परत ते पण काढून टाका आणि हे पण म्हणजे क्लीन ठेवा, प्लेन असं ठेवा. दगड ठेवा होता त्याच्या खाली तो बाहेरून येऊन सेफ असं बसलेला होता.
दगड बिगडं लागतात.
आणि एवढा मोठा हा नाग आहे, विषारी साप आहे. आणि आधीपासून तो म्हणजे ॲग्रेसिव्ह आहे. आणि माणसं, इतकी माणसं आहेत, माझी हालचाल होते, त्याला मी पकडलेला आहे. आणि कोणत्या जरी सापाला त्याला हालचाल वगैरे अशी झाली ना, नाग साप असेल तर तो असं फन्ना काढून थांबतो आणि हातापर्यंत चावायला येत होता, त्याच्यामुळे मी त्याला सोडून दिलेला आहे.
रावल्याकडेच बघायला लागलो.
तो म्हणजे गेला नाही.
मी तुझ्याकडची ठेवलं
इथे माणसं आहेत, हालचाल आहे, त्याच्यामुळे तो तसंच फन्ना काढून थांबलेला आहे आणि छान असा ॲक्टिव्ह आहे.
हम्म.
मोठा नाही.
हा बिग साईजचा नाग आहे हा.
तेवढंच बसते का?
हालचाल काय करू शकत नाही ते.
हं, त्या त्या डब्यात तेवढे बसते.
माणसं आहे ती म्हणताना
धोका वाटतो ना त्याला, काहीतरी जाण्यासाठी नाही असं धोका वाटतो आपला तरी, त्याच्यामुळे नाग असेल ना तर तो फन्ना काढून थांबतो.
हं.
आणि असा एक तासभर सुद्धा थांबू शकतो, दोन तास थांबू शकतो, एवढाही आहे तो.
बर्फ आहे.
झालं? असंच घाला, पकडता नाही येत. पाय लांब ठेवा. थांबा थांबा थांबा.
ठीक पाहिजे.
हातापर्यंत येतो ना सर.
सचिनचं बी काम कर. हं?
झाला झाला शांत आता.
सोडा मी सांगते, सोडा मी सांगते. इकडे द्या.
थांबा, दुसरं बघ.
नाही इकडे द्या, बरं.
हं? हं, ते
लागलं.
हं.
पत्रा चांगला वाटतोय का?
हं.
काही लागत नाही, लई अंगावर.
ए पोरं, तू इकडे आहे. बसू का काय सोडवायला लागणार काय तुला?
हो, दुसरी कुठली आणली सांग.
नाही, राहू दे, डब्बा राहू दे.
टोपण नाही का त्याला? त्याला नाही, त्याला नाही.
डब्बा ठेवला, दाबायची या साईडला. त्याचं तोंड वरती असेल ना तेवढं लूज ठेवायचा आणि इकडे दाबायचा आणि लूज ठेवायचा, असं दाबत राहायचं. पूर्ण लूज नाही ठेवायचं, मग येऊ शकतो ना तो, त्यामुळे दाबायचं असं.
जरा टाकलाय जरा बाहेर.
लक्षात ठेवा हे. त्याचं तोंड खाली आलं ना दाबायचं.
खाली आलं, तोंड खाली आलं, तोंड खाली आलं.
तो तोंड बाहेर काढा.
बसते त्याला, ते बसवत्या.
तो पण जाम आहे का?
टोपण कुठे? बरोबर.
दाबून एकदा होल पडेल त्याला. आणि हा नाग होता.
म्हणून
कोणी पण अशी घराच्या शेजारी म्हणजे अडखळ निर्माण करू नका. थोडी जरी जागा किंवा थोडीशी जरी त्याला लपायला जागा झाली तर तिथे येऊन बसतो. आणि मेन इथे खाली होल नव्हते, त्याच्यामुळे तो नाग सापडला आणि त्यांनी दगड ठेवलेले.
दाबून आण जरा, दाबून. ए समोर दाबून दाबून.
असं कोणी पण ठेवू नका. आणि हे रांजणी येते ना,
रांजणे हे मालक आहेत आमचे. या इकडे साप.
विजय साहेब.
नाही, तुम्ही गेले रस्त्यावर नाही.
आणि हे रांजणी येते सरांचं गाव, बँकेतल्या सरांचं हे गाव.
नमस्ते. आणि हे सापाचे मालक आहेत आमच्या, विजय साबळे.
आणि त्यांनी हा एवढा मोठा नाग साप पोटी वाचवला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन.
त्यांना द्या मग गिफ्ट.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि साप वाचवा, निसर्ग वाचवा.